सुनबाईच्या ढाब्यामध्ये सासूबाईंचं कॉन्ट्रॅक्ट आहे चपात्या बनवायचं. नमस्कार, सुनबाईच्या ढाब्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज येणार आहेत आमच्या घरी पाहुणे आणि येणाऱ्या पाहुण्यांसाठी काय खास मेजवानी करणार आहे तर ती सर्व आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आज खूप दिवसानंतर आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाहुणे आहेत प्युअर व्हेज, त्यामुळं व्हेज जेवणाबरोबर आपल्या मराठमोळ्या पद्धतीने कशा प्रकारे जेवणाला मराठमोळा टच देणार आहे तर ते सुद्धा दाखवणार आहे. दुसरं असं की पाहुण्यांची एक खास फरमाईश म्हणा किंवा एक असं होतं की बाबा तुमच्या इथे येतोय म्हणजे थोडेसे वेगळ्या कल्चरमधले आहेत, तुमच्या इथे येतोय तर असा एखादा पदार्थ असावा की जेणेकरून त्यांच्याकडे तो जास्त बनला जात नाही, एकदम साधा आणि सिंपल आपल्या मराठमोळ्या पद्धतीमध्ये नेहमी केला जाणारा. आता तो पदार्थ कोणता तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत करा म्हणजे समजेल. तर जास्त वेळ न वाया घालवता आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करू. मी इथे किचनमध्ये सुद्धा एका जागेवरती महाराजांची प्रतिमा ठेवलेली आहे, छान वाटतं तर त्याच्यासाठी. त्याचबरोबर हॉलमध्ये सुद्धा आहे. आल्याबरोबर पहिलं महाराजांचं दर्शन होतं आणि एक छान वाटतं, एक मनालाच वेगळंच पॉझिटिव्ह वाईब्स वाटतात. आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती गोड पदार्थापासून. इथे मी सुरुवात करणार आहे पहिलं गोड पदार्थापासून. तर त्यासाठी इथे आमच्या इथे जे दूधवाले येतात सकाळी एक लिटर दूध घेऊन ठेवलंय, तर पहिलं दूध तापवायला ठेवते. म्हटले नेहमीचे गोड पदार्थ करण्यापेक्षा तर गोडमध्ये असं आहे कस्टर्ड आणि त्याचबरोबर एक रात्रीच करून ठेवलेला पदार्थ आहे ते म्हणजे गुलाबजामुन, तर ते सुद्धा नंतर दाखवते, पण त्या अगोदर पहिले इथं दूध तापवायला ठेवते. कुठलाही स्वयंपाक करत असताना पूर्णपणे नियोजनपूर्वक करावा, म्हणजे पहिला पदार्थ कोणता करायचा तर शेवटचा कोणता ह्यापर्यंत, म्हणजेच गोंधळ उडत नाही. तर एक साईडला मी दूध आटवण्यासाठी ठेवलं होतं, कारण दूध आटायला बराचसा टाईम जातो आणि त्यातल्या त्यात थंड होऊन सुद्धा व्हायचं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता दूधसुद्धा गरम होत होतं. एक साईडला मी आता घेतला होता डाळ भाताचा कुकर लावण्यासाठी. तर खूप वेळा बोलण्यामध्ये असं झालं होतं की जेव्हा मी त्यांच्याशी बोलायची, जे आज आमच्या इथं पाहुणे येणार होते, तर असं जाणवायचं की त्यांना आवडतं पिठलं भाकरी आणि त्याचबरोबर आपली पुरणपोळी. काही कारणास्तव पुरणपोळीचा बेत कॅन्सल केला आणि आता इथे घेतला होता. आता इथे कुकर लावायला घेतला, लगेच दुसरीकडे भाजीसुद्धा करायला घेतली होती. त्याच्यामुळं मग आज असं ठरवलं की आज पिठलं भाकरी करूया म्हणून. पण नुसतं पिठलं भाकरी कशी करायची तर ह्या हिशोबाने बाकीचा सुद्धा सर्व स्वयंपाक करणार होते. म्हणजेच पनीरच्या भाजीपासून तर इतर कस्टर्ड असेल किंवा गुलाबजामुन हे सर्व पदार्थ. मध्ये मध्ये दूध ढवळत राहत होते जेणेकरून उतू जायला नको, तर त्यामुळं इथे आता माझा एक साईडला कुकरसुद्धा झाला होता.
इथे कस्टर्डसाठी लागणारं जे दूध आहे तर ते आता आटवायला ठेवले. त्यानंतर आता इथे भाजीची तयारी. ऑप्शनल भाजी आहे पनीर आणि त्यांची म्हणजे इच्छा होती की आपलं जे पिठलं भाकरी असती तर ते करण्याची, तर ते सगळ्यात लास्ट ठेवणार आहे, कारण पिठलं आणि भाकरी ही गरम गरमच चांगली लागते. तर त्याच्यामुळे पूर्ण स्वयंपाक पहिला हा करून घेणार आणि त्याच्यानंतर मग पिठलं भाकरी करणार. तर पहिलं आता पनीरच्या भाजीची तयारी करते. इथं तोपर्यंत दूध छानपैकी आटतंय. हे बघा, दुधाला उकळी येते. कुकर पण झालेला आहे. आता पुढचा स्वयंपाक. बरं, पाहुणे कोण येणार होते? मी जिथे जॉबला जायचे तिथले सर आणि त्यांच्या वाईफ येणार होत्या. त्यामुळे आता इथे माझा कुकरसुद्धा तयार झाला होता आणि एक साईडला दुसऱ्या शेगडीवरती मी इथे दूधसुद्धा शिफ्ट करून घेतलं. आपल्याकडे अतिथी देवो भव म्हटलं जातं आणि त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचं मी तेवढ्याच उत्साहाने आणि तेवढ्याच प्रेमाने स्वयंपाक बनवून स्वागत करते. आणि त्यातल्या त्या स्वयंपाक म्हटलं तर असा असावा की जेणेकरून आपली त्यांनी वारंवार आठवण काढावी. इथे पनीरच्या भाजीसाठी जी ग्रेव्ही लागते ती तयार करण्यासाठी मी घेतली होती. इथे कांदा, टोमॅटो आणि हे सर्व शूट करत असताना मला वेळेचं सुद्धा तेवढंच भान ठेवायचं होतं. त्यांनी टाईम दिला होता की आठ साडेआठ वाजता येईल आणि त्यातल्या त्यात आपण थोडंसं लवकर आवरून बसलं ना तर बरं पडतं, जेणेकरून आल्यानंतर आपण तेवढा पाहुण्यांना अटेंडन्स देऊ शकतो. आता इथे माझी ग्रेव्हीसुद्धा तयार झाली होती. आता माझी भाजीची ग्रेव्ही तयार झाली आहे. एक साईडला दुधाला पण उकळी येते, दूध आटवण्याचाच प्रयत्न चाललाय माझा. आता इथे पहिली भाजी करून घेते, त्यानंतर डाळ फोडणीला घालते, म्हणजे घाई होणार नाही. पेस्ट पण छान झाली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी तिखट हवंय आणि माझ्यासाठी तो खूप मोठा टास्क आहे, कारण बहुतेक वेळा माझ्या हाताने जेवण तिखटच होतं आणि मला स्वतःला पर्सनली तिखटच जेवण आवडतं. मग ती कोणतीही भाजी असो तरी आज प्रयत्न आहे कमीत कमी तिखट करण्याचा. इथे जी पेस्ट तयार केली होती, टॅमॅटो, कांदा, एक हिरवी मिरची, असे लसूण, आलं हे सर्व इथं आता छान तेलामध्ये परतून घेतलं. त्यामध्ये मीठ घालून घेतलं. मीठ घातल्याने ग्रेव्ही लवकर तेल सोडते आणि जे आपले रेग्युलर मसाले असतात, लाल तिखट, कांदा लसूण, पनीर भाजीचा मसाला, तो सर्व घालून घेतला आणि इथे ग्रेव्हीला तेल सुटण्यासाठी ठेवून दिलं. आता इथे माझं दूध बऱ्यापैकी आटत आलेलं होतं आणि आता इथे एक साईडला थंड पाण्यामध्ये मी कस्टर्ड पावडर अशा प्रकारे मिक्स करून ठेवली होती, इथे ती सुद्धा घालून घेतली. आणि आता इथं थोडंसं एक मध्यम प्रोसेसवरती जेव्हा कस्टर्ड येतं तेव्हा मी इथे कस्टर्ड पावडर घातली आणि पुन्हा एक दहा मिनिट त्याला उकळण्यासाठी ठेवून दिलं. इथं माझ्या ग्रेव्हीने सुद्धा छान असा कलर सोडला होता. आता त्यामध्ये पनीर घालून घेतलं. वाटाणा पनीरची भाजी होती आणि मी मग अशी म्हटल्याप्रमाणे जे पिठल्या भाकरी असते ते शक्यतो गरम गरमच खावी, त्याने टेस्ट जास्त छान लागते. आता इथे वाटाणे सुद्धा घालून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पुन्हा हे झाकण करण्यासाठी ठेवलं. आता इथे माझं कस्टर्ड सुद्धा तयार झालं होतं. इथे माझं कस्टर्ड तयार आहे. आता ते थोडा वेळ फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देते. फळ एक फक्त पंधरा वीस मिनिट अगोदर टाकून घेणार, कारण पहिलं फळ मी नाही शक्यतो कस्टर्डमध्ये हे करत. तर आता पहिलं फ्रीजमध्ये ठेवते. कमीत कमी एक तास अगोदर का होईना फ्रीजमध्ये कस्टर्ड मी सेट होण्यासाठी ठेवून दिलं होतं. आणि आता इथे भाजीसुद्धा माझी तयार झाली होती. भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर एकदम अंतिम टप्प्यात म्हटलं तरी चालेल, इथे मी कोथिंबीर ॲड करते जेणेकरून भाजीला टेस्ट छान येते. सुरुवातीला मी कोथिंबीर शक्यतो नाही ॲड करत. इथे छान अशी माझी भाजीसुद्धा मिळून आली होती. दिसण्यावरून दिसत असेल आणि दिसण्यापेक्षा खायलासुद्धा तेवढीच चविष्ट होती. इथे सासूबाई म्हटल्या की मी बाकी इतर कुठलाही स्वयंपाक मदत करणार नाही, काही भाजी असेल काय असेल ते तुझं तू कर, मी तुला चपात्या करायला मदत करते. तर त्या चपात्यासुद्धा खूप छान करतात, म्हणून आता इथे त्यांनी चपात्या करण्यासाठी घेतलेल्या होत्या. आता सुनबाईच्या ढाब्यामध्ये सासूबाईंचं कॉन्ट्रॅक्ट आहे चपात्या बनवायचं. तर मी आता डाळ फोडणीला घालण्यासाठी सर्व साहित्य इथं तयार करून घेतले आणि आता लास्ट प्रोसेसमध्ये आले की मी सांगितले तिथे की निघण्या अगोदर आठ एक अर्धा तास फोन कर म्हणून, मग त्यानंतर पिठले करायला घेते. तर आता पहिले डाळ फोडणीला घालते, तोपर्यंत इथे चपात्या करतील. म्हणजे बहुतेक आमचा स्वयंपाक झालाय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फळं कटिंगचं लक्षात राहू द्या, नाहीतर सर्व बाजूला राहून द्यायचं. तर आता डाळ फोडणीला घालते मी. डाळीच्या फोडणीसाठी सर्व साहित्य तयार करून घेतलं होतं. तेलामध्ये मोहरी, इथे लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो हे सर्व छान असं तडतडून दिलं. डाळ शिजत असतानाच त्यामध्ये मी हळद आणि जिरं नेहमीच ॲड करून शिजवते. पहिल्यापासूनच आईची ही सवय आहे, मी आईला पाहिलेलं आहे. आणि शिजत असताना मी कधीही तेल वापरत नाही, डायरेक्टली फोडणीला, जेणेकरून डाळ व्यवस्थित शिजते. इथं माझी छान अशी डाळसुद्धा तयार झाली होती. त्याच्यानंतर आता कोथिंबीर आणि आता इथे लास्टचा पदार्थ होता तो म्हणजे पिठल्या भाकरीचा, तोच तयार करण्यासाठी घेतला होता. पहिले पापड तळून घेतले, त्याच्यानंतर मग म्हटले ह्याच कढईमध्ये पिठले करता येईल, तर इथं पापडसुद्धा तळले. आणि त्याच्यानंतर मी येण्या अगोदर एक अंदाज घेतला होता की यायला किती टाईम आहे. फक्त अर्धा तास अगोदर आता हा स्वयंपाकाला अंतिम टप्पा जो मी म्हटले मराठमोळा टच देणार आहे, तर पिठले भाकरीसुद्धा करण्यासाठी घेतली होती. इथं ठेच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, जिरं हे सर्व घालून घेतलं. थोडंसं जाडसरच ठेवायचं आणि त्याच्यानंतर आता इथं बेसन पीठ व्यवस्थित असं घालून घेतलं होतं. मीडियम गॅस ठेवून त्याच्यावरती मी सतत ढवळत होते. आता इथे कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेतली आणि अशा प्रकारे छान असं व्यवस्थित ढवळत राहिल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या गुठल्या होत नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आलेल्या पाहुण्यांनी जेवण अगदी मन लावून आणि आवडीने खाल्लं, त्याच्यामुळे मला माझी सर्व मेहनत असं वाटलं की सार्थक झाली. तर अशा प्रकारे पिठलं मिळून आल्यानंतर एक दोन तीन वेळा मी असं सुद्धा केलं की वाफेवरती झाकण ठेवलं, पुन्हा त्याला हलवलं. अशा प्रकारे पिठलंसुद्धा तयार झालेलं होतं. आणि आता इथे घेतल्या होत्या भाकरी करायला. जेव्हा मी भाकरी करायला गेले तेव्हा पाहुणे बाहेर आलेले होते, त्यांना पाणी दिलं आणि आता इथे भाकरीसुद्धा माझ्या तयार होत्या. भाकरीमध्ये म्हणाल तर मला पर्सनली तांदळाचीच भाकरी आवडते, त्यामुळे आमच्या घरामध्ये शक्यतो तांदळाचं पीठ हे अवेलेबल असतं. छान अशा माझ्या भाकरी टम्म फुगत होत्या आणि मी बहिणीला बोलावून घेतलं होतं, जेणेकरून जेवण सर्व करत असताना व्यवस्थित व्हावं यासाठी. तर इथे तिने आता ताटं भरण्यासाठी घेतली होती. म्हटले कुठल्याही प्रकारे माझ्या हाताने विसरून राहायला नको. कधी कधी गोंधळामध्ये माझा असा गोंधळ होतो की केलेल्या वस्तू वाढायच्या लक्षात राहत नाही. तर तिने ते छानसुद्धा ताट आता भरण्यासाठी मला मदत केली होती. अशा प्रकारे वाटीमध्ये मी डाळ दिली, जेणेकरून घ्यायला इझिली भातावरती आपण घेऊ शकतो. आणि असं माझं छान असं जेवण तयार होतं. पुढे मी जास्त काही जेवण वगैरे करताना क्लिप घेतल्या नाही, म्हटले समोरच्याला चांगलं वाटेल नाही वाटेल तर या हिशोबाने. आणि हा एक प्रश्न होता की बाबा अशा प्रकारे त्यांना केलेलं आवडेल की नाही, टॉवेल टोपी देऊन जो मानपान आपला दिला जातो. नंतर विचार केला नाही, आपणच आपली परंपरा जपली पाहिजे, जेणेकरून समोरच्यालाही तेवढीच आवड निर्माण होईल आणि त्यांनीसुद्धा आवडीने आमचा जो मानपान आहे तो तो स्वीकार केला. एकंदरीत आजचा जो बेत होता तो छान झाला, व्यवस्थित झाला आणि माझं मन एकदम समाधानी झालं. इथे अशा प्रकारे छान असा आमचा आजच्या जेवणाचा शेवट झाला, मस्त वाटला. आणि इथे आम्ही आता निरोप घेतला, थोड्याशा गप्पा मारल्या आणि तिथून पुढे निरोप घेतला.
राम राम.
किती छान वाटतो ना जेव्हा आपण आपली परंपरा जपतो आणि समोरचा तेवढाच त्याला आदराने स्वीकार करतो. तर तसंच आज काही झालंय. इथे यांना सुद्धा ओटी भरून त्यांचा पाहुणचार केला. सासूबाईंनी सुद्धा खूप छान मदत केली. सासूबाई तेवढ्याच उत्साहित होते की आज कोणीतरी नवीन पाहुणे येणार होते तर त्याच्यासाठी. आणि असा आजचा आमचा दिवस छान गेला. आजची व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. बरं, आता वाजलेत बारा आणि आता झाली आहे ढाबा बंद करण्याची वेळ. तर असा गेला वेळ, सर्व किचन आवरला. तर आजची व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.